जय बाळूमामा.
जय बाळूमामा. बोला.
अहो काय आज लय पाऊस पडलाय वाटतंय.
लय पाऊस झाले राव, काय इथं पिली सुटकान गाव नाही की.
हा, हे कुठल्या खांडावर आहे तुम्ही काय?
मी हा हिरव्या खांडाव.
हा, बघा नंबर पंधरा.
पंधरा बघा नंबर पंधरा हिरव्या खांडावा. पाऊस भरपूर झाले, पिली सुटकान गाव नाव आमचा अंग लाट लाट ओढायला लागले.
हा, मी लय हाल चालू आहेत म्हणा सध्या.
लय हाल बेकार चालू आहेत आणि काल उत्तळ झालाय बा ह्या गावात, मलठण गावात.
हा हा, मलठण गावामध्ये आला म्हणजे तालुका दौंड, जिल्हा पुणे.
हा हा पुणे.
हम्म काय मेंढरासनी चारा वगैरे काय आहे का नाही, कसं आहे काय बाळूमामाच्या बकरीसनं?
चारा हाय बऱ्यापैकी, बरं आता पाऊस झालाय, आता लय अवघड झालं.
हा, इथं माळा काय नाहीच म्हणायचं सध्याला.
माळरान आहे, माळरान हाय बरं चार किलोमीटरवर डोंगर आहे, त्यामुळं मेंढराची जरा अडचण हो का.
हम्म हम्म
पिली कशी गारडली ती आमची आहे का, गारठून चालली ते.
पिल्ली पूर्ण गारठून चाललीत राव. लय लय हाल चालू आहेत सध्या.
हाल बेकार चालू आहे पावसामुळं.
हम्म आपलं नाव काय?
माझं नाव सत्यवान टकले,
गाव कुठलं?
आम्ही सांगोलचं.
सांगोल. एवढं लांब कसं काय सेवेला?
हो, आपण पहिल्यापासून ह्या बाग्यात आहे.
हां, पहिल्यापासूनच पंधरा नंबर बघित आहे म्हणायचं.
हो बाग्यात आहे.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.